शाळांना शिक्षणाची मंदिरं म्हणलं जातं आणि ते अगदी खरंय. शिक्षक हे शिल्पकार असतात, जे भारताला भविष्यातील भव्यदिव्य शिल्प देऊन विकसित भारताचे स्वप्न आणखीच ठळक आणि गडद करताना प्रचंड मेहनत घेतात. शिक्षकांनी हातावर मारलेली छडी असो वा पाठीवर ठेवलेला शाबासकीचा हात, विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा अजिंठा रोज कोरला जातो. शिक्षक विद्यार्थ्यांसाठी ज्ञानाच्या अथांग सागराची दालने खुली करतात. कवितेचे रसग्रहण असो की इतिहासात पुरलेली असंख्य म्हणी जिवंत करत धडा शिकवतात. इंग्रजी शिकवताना भीती नाहीशी करतात आणि विज्ञानाच्या प्रयोगाचे असंख्य रसायन विद्यार्थ्यांना खिळवून ठेवतात. भूगोल शिकवताना त्यांना गोल असलेल्या पृथ्वीची प्रदक्षिणा घडवून आणतात. मैदानात प्रत्यक्ष खेळात सुद्धा शिक्षक समस होतात आणि आईनंतर शिक्षकच मुलांची माऊली होतात. आयुष्यभर पुरेल असे पाठ्यपुस्तकातील नॉलेज आणि पुस्तकाबाहेरील असंख्य जीवन उपयोगी ज्ञानाची शिदोरी शिक्षक विद्यार्थ्यांना निरोपाच्या दिवशी भावनिक हाताने आणि हळव्या मनाने देतात. शेवटी सुरू झालेली कोणतीही गोष्ट एका टप्प्यावर येऊन संपतेच. जेव्हा एखादी बॅच सुरू होते तेव्हा आम्हाला या वास्तवाची कल्पना असतेच की जड पावलांनी का होईना एक दिवस मुलांना या शाळेचा निरोप घ्यावाच लागेल आणि आज तो दिवस आलाच. मुलांनो, एक दिवस एवढे मोठे व्हा की तो किंवा ती माझे विद्यार्थी आहेत हे आम्हाला अभिमानाने चार लोकांना सांगता येईल आणि हीच खरी गुरुदक्षिणा ठरेल. सर्वांना भविष्यातील समृद्ध वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शेख एच एम.